हल्ली आपण टीव्ही सिरियलच्या किंवा फिल्मच्या किंवा ओ टी टीच्या माध्यमातून विविध क्राईमच्या घटना पाहत असतो. एखाद्या फिल्म स्टोरी किंवा मग सिरियल स्टोरीसारखी वाटणारी घटना प्रत्यक्ष आयुष्यात घडली आहे. गोष्ट अशी की खेड तालुक्यातील भोस्ते घाटात एका पुरुषाचा सापळा, कवटी तसेच झाडाच्या फांदीवरती लोंबकळणारी दोरी सापडल्यानंतर आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलंय. सावंतवाडी सिंधुदुर्ग येथील एका व्यक्तीला या ठिकाणी मृतदेह असल्याचं स्वप्न पडलं. त्याने ते पोलिसांना सांगितलं. त्यावरून रहस्यमय सापळा आणि कवटीचं गूढ खेडमध्ये उकळलंय. याशिवाय तशी नोंद देखील खेड पोलिसांनी एफ I R मध्ये दाखल केली आहे. त्यात म्हटल्याप्रमाणे सतरा सप्टेंबर रोजी योगेश पिंपळ आर्या वय वर्ष तीस ही व्यक्ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील आसगाव येथे राहणारी व्यक्ती खेड पोलीस स्थानकात आली. त्यांनी सांगितलं की मला वारंवार स्वप्न पडतात, खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचं प्रेत असून तो माझ्या स्वप्नात येऊन आम्हाला मदत करा अशी आर्त हाक घालतोय. योगेश आर्याच्या बोलण्यावरती पोलिसांना आधी विश्वास बसला नाही, मात्र तरी देखील त्यांनी विश्वास ठेवत या भागाची पाहणी करायचं ठरवलं. त्याप्रमाणे पोलिसांनी घटनास्थळी जाण्याचं ठरवलं. भोस्ते घाटातील जंगलात एका आंब्याच्या झाडाजवळ कुजल्याचा वास येऊ लागला. पोलिसांनी जवळ जाऊन पाहिलं असता पोलिसांना आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर, प्लास्टिकच्या पट्ट्या लावलेल्या टॉवेलने बांधून गळफास घेऊन मृत्यू होऊन ते प्रेत खाली पडलेलं दिसून आलं. प्रेताच्या अंगात राखाडी रंगाचं जॅकेट, राखाडी रंगाची पॅन्ट आणि या पोशाखाच्या आत मानवी हाडे आढळून आली. या मृतदेहाच्या पायाजवळच काळ्या रंगाची आदिदास लिहिलेली सॅक होती. तर मृतदेहापासून पाच फुटावरती एक कवटी सापडली. मृतदेहाच्या दोन्ही ढोपराजवळ ए I R कंपनीचं काळ्या रंगाचे बूट सापडले. मात्र या व्यतिरिक्त जवळच्या सॅकमध्ये पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवणारं कुठलेच पुरावे सापडले नाही. मृतदेहाच्या दोन्ही ढोपराजवळ ए I R कंपनीचे काळ्या रंगाचे बूट सापडले. मात्र या व्यतिरिक्त या जवळच्या सॅकमध्ये पोलिसांना मृतदेहाची ओळख पटावी असा कुठलाच पुरावा सापडला नाही. त्यामुळे ही आत्महत्या की घातपात याचा तपास आता खेड पोलिसांना करावा लागणार आहे. मृतदेहाची अवस्था पाहता तो बरेच दिवसाचा असावा असं असताना त्याची खबर स्थानिकांना न लागता थेट मृतदेह सावंतवाडीतील एका युवकाला आपल्या मृत्यूची खबर स्वप्नात येऊन सांगतो. यावरून स्थानिक पोलीस मृतदेह शोधतात. ही गोष्ट विचार करायला लावणारी आहे आणि नक्कीच अचंबित करणारी देखील आहे आणि तितकीच खळबळजनक देखील आहे. यातून आता कोणतं गूढ खेड पोलीस उलगडतात याकडे पोलिसांचं लक्ष लागून राहिलंय.
तरी माझे सहकारी राकेश कोळी यांनी या ठिकाणी जात येथील ग्राउंड रिपोर्ट घेतलाय.
खरं तर काल बुधवारी दुपारच्या सुमारास खेड शहरात एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, ती म्हणजे भोस्ते घाटात मानवी कवटी मिळाली. भोस्ते घाटाच्या शेजारी असणाऱ्या या जंगलामध्ये मानवी कवटी समोर आली. त्या ठिकाणी खेड पोलिसांनी शोध घेतला. त्यावेळेस त्या ठिकाणी मानवी हाडांचा सापळा देखील काही अंतरावर आढळून आला, तर तसेच एका झाडाला दोरी बांधल्याचे निदर्शनास आले. मात्र या सर्व गोष्टींचा खुलासा झाला कसा हा प्रश्न मात्र अनुत्तरितच होता. गुरुवारी सकाळी मात्र याची एफ आय आर पब्लिश झाली आणि एफ आय आर पब्लिश झाल्यानंतर एक धक्कादायक खुलासा समोर आला. धक्कादायक गोष्ट समोर आली ती म्हणजे अशी की या प्रकरणाचा खुलासा एका स्वप्नामुळे झाला. सावंतवाडी येथील तीस वर्षीय आर्या नामक तरुणाला एक स्वप्न पडलं की खेड रेल्वे स्थानका शेजारील डोंगरावर पुरुष जातीचा मृतदेह आहे आणि मला मदत करा. अशा प्रकारचा F I R Khed police स्थानकात दाखल झाला आणि एकच खळबळ उडाली. आणि त्यानुसार पोलिसांनी शोध घेतला असता त्यांना या पाठीमागील डोंगरात एका पुरुष जातीचा मानवी सांगाडा आढळून आला. खरं तर एखाद्या स्वप्नाच्या आधारे ही गोष्ट समोर येणं म्हणजे टी व्हीवर दिसणाऱ्या क्राईम स्टोरीज किंवा क्राईम सिरियल्सची मालिका जी असतात त्याप्रमाणे ही घटना आहे. या घटनेनुसार जर पाहावयास गेलं तर सावंतवाडीच्या तरुणाला खेडमध्ये आत्महत्या केली किंवा बॉडी आहे याचं स्वप्न कसं काय पडलं? का खेडमध्ये नागरिक नाहीत, खेडमध्ये लोक राहत नाहीत, ते झोपत नाहीत, त्यांना स्वप्न पडत नाहीत, त्यांनी त्याच व्यक्तीला का निवडलं, त्यालाच का ते स्वप्न पडलं? पोलिसांनी त्या व्यक्तीला खरं तर घरी सोडून दिलेलं आहे. मात्र या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी करणं गरजेचं आहे. दीपवाणीसाठी राकेश कोळी, खेड, रत्नागिरी.